सर, परिचय करून द्या. रिसर्च फाउंडेशनच्या वतीने आपल्यासमोर इथं उपस्थित आहोत. माझ्या समवेत माझे अध्यक्ष आहे. माझ्या दुसऱ्या हाताला श्री बाहुबली दुरुपकर हे आमच्या मेळाव्याचे सचिव आहेत, हे मेळाव्याचे सहसचिव आहेत. माझ्या बाजूला वैभव आहेरकर, आर्यनंदी कार्यकारी अधिकारी. माझ्या दुसऱ्या बाजूला पतसंस्थेचे डायरेक्टर आणि ट्रस्टचे ट्रस्टी आहेत. तर आज
परिवार संचलित Aryanandi Education and Research Foundation Solapur आयोजित शुभमंगल सकल जैन वधूवर पालक परिचय मेळावा 2024, सोलापूर. आर्यनंदी संस्था जी आहे ही फक्त आर्थिक व्यवहाराकडेच लक्ष देते असं नव्हे, आर्थिक व्यवहाराबरोबरच सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रामध्ये देखील ही संस्था आपलं कार्य जे आहे ते सतत या संस्थेचं चालू असतं. परमपूज्य 108 आचार्य आर्यनंदी महाराजांच्या विचारातून आणि कार्यातून प्रेरणा घेऊन त्यांच्या शुभाशीर्वादाने स्थापन झालेल्या आर्यनंदी परिवार आज आपणा सर्वांच्या सहकार्य व विश्वासाच्या बळावर रौप्य महोत्सवाकडे यशस्वीरित्या वाटचाल करीत आहे. खरोखर सांगण्याचा एक आनंद वाटतो आहे की आज 25 वर्ष होत आहे या संस्थेला, रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्त देखील अनेक कार्यक्रमाचं आयोजन या संस्थेने केलेलं आहे. सामाजिक बांधिलकीच्या नात्याने सुरू केलेल्या आर्यनंदी नागरिक सहकारी पतसंस्था, Aryanandi Nidhi company, Aryanandi Education and Research Foundation, Aryanandi Infrastructure, Aryanandi सांस्कृतिक प्रतिष्ठान, आर्यनंदी संदेश मासिक यासारख्या आर्थिक क्षेत्राबरोबरच सहकार, साहित्य, आरोग्य, सामाजिक, बांधकाम, शैक्षणिक, कला, क्रीडा तसेच पत्रकारिता क्षेत्रात परिवर्तनशील व उल्लेखनीय कार्य केल्याने आर्यनंदी परिवार हा महाराष्ट्रातील एक गौरवान्वित परिवार झालेला आहे. 9 जून 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये श्री मारुती मंगल कार्यालय, आर्य चाणक्य नगर, ओम गर्जना चौकाजवळ, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर येथे आयोजन करण्यात आले आहे. सदर मेळाव्यामध्ये आतापर्यंत 219 वधूवरांची नोंदणी झालेली आहे. सदर
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.